मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. 29 ऑगस्ट 2025 पासनं मुंबईतल्या आझाद मैदानामध्ये मनोज पाटील जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाचं आरक्षणाचं आंदोलन सुरू झालेलं आहे. या आंदोलनासाठी राज्यभरातनं मराठा समाजाचे कार्यकर्ते मुंबईच्या दिशेनं रवाना होत आहेत. या आंदोलनाची पार्श्वभूमी खूप जुनी आहे. 2016 पासून मराठा क्रांती मोर्चानं काढलेले मोर्चे, मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळावं, ते मराठा समाजाचा समावेश OBC आरक्षणात करावा, इथपर्यंतचा मराठा आरक्षणाचा हा प्रवास आहे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातले एक वजनदार मंत्री आहेत चंद्रकांत पाटील, हे त्यांचं नाव आहे. त्यांनी हे आंदोलन सुरू झाल्या झाल्या जाहीर करून टाकलं की मनोज जरांगे पाटील अशा मागण्यांसाठी आंदोलन करतायत, अशा मागण्यांसाठी त्यांना उपोषणाला बसायचं आहे की ज्या मागण्या मान्य करणं कायद्यानं शक्य नाही. त्यानंतर दस्तूर खुद्द मुख्यमंत्री बोललेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की राजकारण गेलं चुलीत, परंतु जिथं दोन समाजांमध्ये वाद निर्माण होत असेल तिथं मला काहीही करायचं नाही. थोडक्यात मुख्यमंत्र्यांना असं म्हणायचं आहे की OBC समाजामध्ये मराठा समाजाचा समावेश केला तर OBC समाजाच्या हातातला घास काढला जाईल आणि दोन समाजात संघर्ष निर्माण होईल. थोडक्यात मराठा समाजाचा सरसकट समावेश OBCमध्ये करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी असमर्थता दर्शवलेली आहे. शरद पवारांनी स्वतः जाहीर केलेलं आहे की घटनेमध्ये दुरुस्ती केल्याशिवाय मराठा समाजाला आरक्षण देता येणं शक्य नाही. राज ठाकरे सुरुवातीपासून सांगतायत की मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागण्या बरोबर असतील, मराठा समाजाला आरक्षणाची गरज असेलही, पण ज्या पद्धतीचं आंदोलन चालवलं जात आहे आणि ज्या पद्धतीच्या मागण्या केल्या जात आहेत त्या मागण्या राज्य सरकारला मान्य करता येऊ शकत नाहीत, राज्य सरकार मान्य करू शकत नाही. बाकीच्यांना काय म्हणायचं ते म्हणू देत, सत्तेवर जे आहे ते भारतीय जनता पक्ष आहे, सत्तेमध्ये फडणवीस आहे. असं असताना बावनकुळे नावाचे त्यांचे एक आणखी वजनदार मंत्री सांगतात की मराठा आरक्षणाबद्दल आणि मराठ्यांचा समावेश OBC प्रवर्गामध्ये करावा या मागणीबद्दल काँग्रेसनं आपली भूमिका जाहीर करावी. सत्ता तुमच्याकडं, निर्णय तुम्ही घेणार, राबवणार तुम्ही आणि काँग्रेसनं आपली भूमिका स्पष्ट करावी असं बावनकुळ्यांच्या म्हणण्यात काय अर्थ आहे? बावनकुळे स्वतःची भूमिका सांगा. तुमच्याबरोबर अजितदादा आहेत, एकनाथ शिंदे आहेत, त्यांची भूमिका विचारात घ्या आणि तुमची भूमिका महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळासमोर मांडा, महाराष्ट्राच्या जनतेला सांगा. ते न करता मराठा आरक्षणाबद्दल काँग्रेसची भूमिका काय आहे हे म्हणणं म्हणजे मराठा समाजाला काही न देण्याची तुमची मानसिकता आहे हे दाखवण्यातला प्रकार आहे. 2019 साली महाविकास आघाडीचं सरकार आलं, उद्धव ठाकरे महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री झाले, त्यावेळी मराठा आरक्षणाच्या मागण्या जोर धरत होत्या. अशा वेळी विरोधी पक्ष नेते असलेले देवेंद्र फडणवीस मोठ्या जोरदारपणानं सांगत होते, मोठ्या आवेशानं सांगत होते की मराठा आरक्षण देता येणं शक्य आहे. राज्य सरकारला अपवादात्मक परिस्थितीत निर्णय घेता येतात. राज्य सरकारची मानसिकता असेल तर राज्य सरकार मराठा आरक्षण देऊ शकतं. जर त्यावेळी राज्य सरकार मराठा आरक्षण देऊ शकतं असं फडणवीसांचं मत होतं तर आता राज्य सरकार मराठा आरक्षण का देऊ शकत नाही या प्रश्नाचं उत्तरही देवेंद्र फडणवीस यांना द्यावं लागेल. मराठा समाजाची यावेळीची मागणी अतिशय स्पष्ट आणि निसंदिग्ध आहे. संपूर्ण मराठा समाजाचा सरसकट समावेश जो आहे तो ओबीसी प्रवर्गात करावा अशी मराठा समाजाची मागणी आहे. 50% आरक्षणाची मर्यादा वाढवता येत नसेल तर ओबीसींसाठी जे आरक्षण ठेवलेलं आहे त्या ओबीसींमध्ये अनेक जाती ज्या आहेत त्या नव्यानं समाविष्ट केल्या जातात, त्यामध्ये मराठा कुणबी ही जात समाविष्ट करावी आणि सरसकट सगळे मराठा कुणबी आहेत असं जाहीर करावं ही मागणी आहे. या मागणीसाठीचं ते आंदोलन आहे. या आंदोलनाच्या साठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं एका बाजूला आंदोलक गोळा होत आहेत आणि दुसऱ्या बाजूला या आंदोलनातल्या मागण्या मान्य करता येणार नाहीत अशा पद्धतीनं महाराष्ट्रातले सर्वच राजकीय पक्षांचे नेते प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या बोलत आहेत. मुख्यमंत्र्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट शब्दात सांगितलेली आहे. अशा वेळी मनोज जरांगे पाटील काय करतील हे बघणं गरजेचं आहे. अशा वेळी मराठा आंदोलकांनी काय करायचं हे ठरवणं महत्त्वाचं आहे. यापूर्वीच्या आंदोलनामध्ये नवी मुंबई इथं मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये मनोज जरांगे पाटलांनी माघार घेतली आणि आमच्या काही मागण्या मान्य केलेल्या आहेत असं सांगितलं. एकनाथ शिंदेंना व्यासपीठावर घेतलं. एकनाथ शिंदेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली आणि मी मराठा समाजाच्या बहुतेक सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत असं सांगितलं. जर त्यावेळी मराठा समाजाच्या सगळ्या मागण्या मान्यच केलेल्या होत्या तर आत्ता मराठा समाजाचे सगळे आंदोलक जे आहेत ते मुंबईत का आले हाही प्रश्न राज ठाकरे यांनी एकनाथ शिंदेंना विचारलेला आहे, पत्रकारांना विचारलेला आहे. या प्रश्नाभोवती होणारं राजकारण सगळं आपण बाजूला ठेवू, पण मराठा समाजाला त्यांच्या मागण्याप्रमाणे, जरांगे पाटलांच्या मागण्यांप्रमाणे आरक्षण देण्याची राज्यकर्त्यांची मानसिक तयारी नाही ही गोष्ट स्पष्टपणाने दिसून येते. राज्यकर्ते मराठा आंदोलकांच्या मागण्या मान्य करण्याला तयार नाहीत हे त्यांनी त्यांच्या बोलण्यातनं, प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष बोलण्यातनं स्पष्ट केलेलं आहे. मराठा आंदोलक माघार घ्यायच्या तयारीत नाहीत. जरांगे पाटलांचं हे आंदोलन शेवटचं आंदोलन आहे असं त्यांनी यापूर्वी जाहीर केलेलं आहे. मुंबईत आल्यानंतर माझ्या आंदोलनाचे आणखी 7-8 टप्पे होतील असं जरांगे पाटील सांगतायत. मराठा समाजानं ही शेवटची लढाई आहे असं समजून या लढाईसाठी तयारी केलेली आहे. या सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार करता ह्यातनं मार्ग कसा काढायचा हे राजकीय नेत्यांपुढं खूप मोठं आव्हान आहे. मराठा समाजाचा समावेश हा सरसकट ओबीसी प्रवर्गात करणं हे राज्यकर्त्यांना परवडणारं नाही, म्हणून राज्यकर्ते आणखी काही वेगळा मार्ग स्वीकारतात की मनोज जरांगे यांची समजूत काढतात, मनोज जरांगे यांना माघार घ्यायला लावतात की मनोज जरांगे त्यांच्या भूमिकेवर ठाम राहतात. हे सगळं बघणं जे आहे ते मनोरंजक आहे. येत्या काही दिवसामध्ये या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तोपर्यंत जय भवानी.